काम करताना मरण यावं, आईची ती इच्छा तेजस्विनी पंडित पूर्ण करणार, भावूक होत म्हणाली, आपली गर्ल्स ट्रिप राहिली अन्. आई तू प्रचंड हट्टी होतीस. आई ज्योती चांदेकर यांच्या आठवणीत तेजस्विनी पंडितची भावनिक पोस्ट, म्हणाली, स्वतःच्या स्वास्थ्याकडे. तेजस्विनी पंडितची आई ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ज्योती चांदेकर गेल्या अडीच वर्षांपासून ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या. मालिकेच्या सेटवर अनेकदा त्यांची प्रकृती बिघडायची, पण त्या शेवटपर्यंत काम करत राहिल्या. आज त्यांच्या आठवणीत तेजस्विनीने भावूक पोस्ट शेअर केली आहे. तेजस्विनीने या पोस्टमध्ये आईची पुस्तक प्रकाशनाची इच्छा पूर्ण करणार असल्याचं म्हटलं आहे. तुझ्यावरचं पुस्तक मी पूर्ण करेन आणि तुझा प्रेरणादायी प्रवास वाचकांसमोर आणेन असं तिने या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. तेजस्विनी पंडितची आईसाठी भावनिक पोस्ट. आई, काय बोलू? अजून सिंक इन होत नाहीये गं तू नाहीस. आपली इंटरनॅशनल गर्ल्स ट्रिप राहिली. कथाचा पहिला वाढदिवस जोरदार करणार होतो आपण आपल्या प्लॅटफॉर्मवर न्यू इयर सेलिब्रेट करायचं होतं. तुझ्यावरचं पुस्तक प्रकाशन आज तुझ्या वाढदिवसाला करायचं होतं आपल्याला. त्याचं किती काम बाकी राहून गेलं. आई तू ना प्रचंड हट्टी होतीस. किती वर्षं तुला सांगत होते आधी स्वतःच्या स्वास्थ्याकडे लक्ष दे. पण काम सोडून काहीच सुचलं नाही तुला. मला नेहमी म्हणायचीस काम करता करता मरण यावं. कित्येकदा तुला सांगितलं तुझ्या मुली खमक्या आहेत, तू आता फक्त तुझ्या आनंदासाठी काम कर. तुझ्या टीमवर पण काम कामाप्रती तुझी श्रद्धा काही औरच होती. आणि बरोबरच आहे. कामात स्वतःचा आनंद असणारी, मानणारी माणसं आजच्या पिढीत क्वचितच सापडतात. खूप निग्रही, निष्ठावंत, मेहनती होतीस तू आई. खूप धावपळ, खूप काम केलंस. खूप खस्ता खात, कष्ट करत आम्हाला वाढवलंस. कधी त्या कष्टाची तक्रार केली नाहीस. पण वयानुसार मन मोठं होत असलं तरी शरीर थकतं हेही समजून घ्यायला हवं होतंस ना गं आई. का गं अंगावर काढलं सगळं? पत्ताच लागू दिला नाहीस काहीच. तीन दिवसांत होत्याचं नव्हतं झालं. माझ्या डोक्यावरचं छप्पर हरवलं आई. बाबा हाक मारता येत नव्हती, आता आई हाक मारली तर ओ द्यायला कोणीच नसेल का गं? आई तू कलाकार म्हणून भन्नाटच होतीस, आहेस आणि राहशील. तुझ्या भारदस्त आवाजाने आणि पाणीदार डोळ्यांनी तू प्रेक्षकांना कायम भारावून टाकायचीस. कलाकार हा नेहमीच त्याच्या कलाकृतीतून जिवंत राहतो, त्यामुळे तू आहेसच, असशीलच. तुझ्यावरचं प्रेक्षकांचं प्रेम बघून खूप कौतुक वाटायचं. यावेळेला मात्र अभिमानाने ऊर भरून आला. तुझ्यासारख्या कलाकाराच्या पोटी मी जन्माला आले, यापेक्षा भाग्य मोठं ते काय? आणि माझी काळजी करू नकोस. तू स्वतः ऐटीत जगलीस, त्यामुळे मला जसं वाढवलं आहेस तशीच मी जगेन रुबाबात, जिंदादिल, फेसलेस. आणि दीदी आणि कथाची काळजी घेईन. तुझ्या अर्धवट राहिलेल्या इच्छा आम्ही दोघी मिळून पूर्ण करू. तुझ्यावरचं पुस्तक मी पूर्ण करेन आणि तुझा प्रेरणादायी प्रवास त्या पुस्तकरूपी वाचकांसमोर, प्रेक्षकांसमोर आणेन. आता तरी तू आराम कर. तुझा पुढचा प्रवास ज्योतिर्मय, शांतीने आणि आनंदात होऊ दे. बाबांवर करायचं राहिलेलं सगळं प्रेम करून घे. तुम्हाला आता कोणी वेगळं करू शकत नाही. चीअर्स. बाबाला माझ्याकडून पप्पी दे आणि दोघेही आमच्यावर लक्ष ठेवा आणि आशीर्वाद देत राहा बस. Until we meet next, I love you, happy birthday. तर अशा प्रकारे तेजस्विनी पंडितने ज्योती चांदेकर यांबाबत ही भावनिक पोस्ट शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.